भाजप नेते खासदार अशोक चव्हाण त्यांच्या भोकर मतदारसंघात आज राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी मेळावा घेतला. यात मेळाव्यात त्यांनी नाव न घेता अशोक चव्हाण यांच्यावर निशाणा साधला. भोकरमध्ये मेळावा होणार हे समजल्यावर अनेकांना फोन केले की त्या मेळाव्याला जाऊ नका, असं चिखलीकर म्हणाले. या मतदारसंघात एक प्रकारे हा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. प्रताप पाटील आणि दहशत हे समीकरण नवीन नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस दहशत चालू देणार नाही, असं चिखलीकर म्हणाले.
आणि मेळाव्याचं आयोजन किंवा नियोजन ठरलं की भोकरमध्ये बैठकीला ऊत आला. ज्यांनी आयुष्यात कधीच कोणाला फोन केला नाही त्यांना फोन जायला सुरू झाला आणि सगळ्याला विनंती करण्याचं काम सुरू झालं की भोकरच्या राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला कोणी जायचं नाही. एक प्रकारे या मतदारसंघावर दहशत निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न आहे, आता मला असं वाटतं की प्रताप पाटील आणि दहशत हे काही समीकरण नवीन नाही आणि अशा पद्धतीची दहशत मतदारसंघावर कोणी करत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस अशा लोकांचं चालू देणार नाही या ठिकाणी सांगणार.
मी राष्ट्रवादीत प्रवेश केला, अनेकांना वाटत असेल मी पक्ष बदललो, पण मी कोणत्याही पक्षात घाबरून गेलो नाही. माझ्या मागे कुठलीही चौकशी नाही, मी कोणताही घोटाळा केला नाही, असा खोचक टोला चिखलीकर यांनी नाव न घेता लगावला. स्थानिक राजकारणामुळे मला पक्ष बदलावे लागले, असे स्पष्टीकरण चिखलीकर यांनी दिले.
आता लोक असंही म्हणतील की प्रताप पाटील काल राष्ट्रवादीमध्ये आले आणि पक्षाला एकनिष्ठ राहा सांगतायत, हेच स्वतः पक्ष बदलतायत. वाटणं स्वाभाविक आहे. मी कोणत्याही पक्षामध्ये घाबरून गेलेलो नाही, माझ्या मागे कुठलीही चौकशी नाही, मी माझ्या आयुष्यात काही घोटाळा केलेला नाही. मला जे पक्ष बदलावे लागले ते लोकलच्या राजकारणामुळे पक्ष बदलावे लागले.
मी भाजपात गेलो तेव्हा देखील भाजपात आले, आता मी राष्ट्रवादीत आलो आणि चुकून जर अजितदादा राज्याचे मुख्यमंत्री होणार असतील तर कदाचित ते राष्ट्रवादीत येतील, कारण काही माणसं सत्तेशिवाय राहू शकत नाहीत, अशा शब्दात चिखलीकर यांनी नाव न घेता चव्हाण यांना चिमटा काढला.
मी जेव्हा भाजपमध्ये गेलो तेव्हा ते सांगायचे भाजपमध्ये जाऊन काय करणार. आता मी भाजपमध्ये आलो, तेही भाजपमध्ये आले. आता मी राष्ट्रवादीत आलो आणि चुकून जर अजितदादा राज्याचे मुख्यमंत्री होणार असतील तर कदाचित तेही राष्ट्रवादीमध्ये येतील, कारण काही माणसं सत्तेशिवाय राहू शकत नाही.
पण आमचं असं नाही, कोणी सत्तेत असो नसो, पण आम्ही ज्या पक्षात राहतो तो पक्ष वाढवण्याचं काम निश्चितपणानं करण्याचा माझा प्रयत्न होता.
त्यानंतर मीनाताई संजय मोरे, गंगासागर अवधूत रणके, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, महिला तालुका.